नमस्कार मित्रांनो, पुरुषांनी तर स्त्रियांना इम्प्रेस करायलाच हवं, पण प्रत्येक वेळी गरजेचं नाही की अनेक स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात जेव्हा पुरुष इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाहीत. नेहमी स्त्रियांच्या मागे लागणारे, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सतत काही ना काही करत असणारे पुरुष लाळघोटे समजले जातात, पण याविरुद्ध असणारे जंटलमन समजले जातात. म्हणूनच अशा जंटलमन असणाऱ्या पुरुषाकडे स्त्रिया अधिक आकर्षित होतात. नंबर एक, ड्रेसिंग स्टाईल. पुरुषांमधील कोणतीही गोष्ट स्त्रिया सर्वाधिक नोटीस करतात तर ती त्यांची ड्रेसिंग स्टाईल. जर एखादा पुरुष फॉर्मल क्लॉथ्समध्ये असेल तर त्यातच त्याचा सिरियसनेस, पॉवर, अधिकारी वृत्ती आपल्याला दिसून येते. आणि जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करणे पसंत करतात ते जास्त मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात असे समजले जाते. अशा प्रकारे प्रत्येक पुरुषाची विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल स्त्रियांवर वेगवेगळी छाप पाडते आणि त्यानुसार त्या पुरुषाकडे त्या आकर्षित होतात. Sense of humour. Number दोन, सेन्स ऑफ ह्युमर कोणत्याही पुरुषाच्या व्यक्तिमत्वामधील महत्त्वाचा पैलू मानला जातो. स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सतत कपाळावर आट्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत. त्यांना सतत खिदळत राहणारे आणि टाइमपास करणे करणारेच पुरुष आवडतात. त्या पुरुषामध्ये सेन्स ऑफ ह्युमर शोधतात. स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडे मस्करी करणे, तसेच त्यांच्या त्यांना मध्ये मध्ये मू हसवणे, अचानक त्यांचा मूड खुलवणे, तर अशा पुरुषांना स्त्रियांची पसंती मात्र जास्त असते. नंबर तीन, इतरांची काळजी घेणे. जे पुरुष इतरांची काळजी घेतात, खास करून बाहेरच्या लोकांची, असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त आकर्षित करतात. मित्रांनो, असे पुरुष मनाने खूप चांगले असतात असा त्यांचा समज असतो आणि कोणत्याही मुलीला दयाळू, प्रेमळ जोडीदारच हवा असतो. त्यामुळे सतत इतरांची काळजी करणारे, आपल्या शत्रूला सुद्धा वेळ पडली तर मदत करायला धावणारे किंवा कोणी अपमान केला तरी त्याच्याबद्दल जास्त राग मनात न ठेवणारे आणि वेळप्रसंगी सर्वांना सहाय्य करणारे पुरुष स्त्रियांच्या मनात लगेचच घर करतात. तर पुरुष मंडळींनो, असं वागायला तुम्ही नक्कीच सुरुवात करा आणि स्त्रियांचे लाडके बना. स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.